स्वयंसेवक सोडून कुणी थांबू नका. स्वयंघोषित स्वयंसेवक बाजूला व्हा.
प्रवीण सुतार गुठाळे, प्रवीण सुतार गुठाळे.
सुटला.
गाड्या सुटल्या.
ऐका येत असेल तर स्टेजकडे या.
गाड्या
69 सुटला या मैदानातला. 69 पळतोय आणि 69 मध्ये या ठिकाणी सुंदर असे लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमीला पात्र?
बघा लढत, बघा लढत, अतिशय सुंदर. निशाणी लगेच.
वळवा 70 वळवा या मैदानाचा. गट क्रमांक 70 सुटण्यासाठी सज्ज झाला. एकला उत्तरेश्वर प्रसन्न ऋतुजा घुले विडणी, कैलास वाईन शॉप उमराज, 3ला TDM group Pathrud, 4 वरती वाघजारी प्रसन्न सारखळ, 5ला दीक्षा ग्रुप रुई बारामती, 6ला शंभूबाजी ग्रुप खडकवासला, RK group Khutale Panvel, 7ला जान्हवी कुमार साळुंके किवाळ, 8 वरती बाबदेव प्रसन्न मेजर रुपेश कदम ढवळेवाडी, 9 वरती कैलास ज्योतिराम जगताप मळशी, 10 वरती मथुरा नितीन भारळे उरळी देवाची, 11 वरती समर्थ डुबल शिरवडे, 12ला सरपंच सुभाष गोविंद पवार बेलवडे खुर्द.
68 मध्ये
हा गट क्रमांक 70 सोडायचा आहे.
हा डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. गट क्रमांक 68 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. संकेत गोटुबाया जगताप सासवा.